नमस्कार सर्वांना, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गावाकडच्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत माशाचं कालवण रेसिपी बनवणार आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर रसा बनवायचा आहे तर आपल्याला आधी मसाला तयार करावा लागेल. तर इथं तव्यावरती तीळ आणि जिरे छान असं भाजून घेतले आहेत. तर हे मिश्रण भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि इथं आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे काय होतं, रशाला कट छान येतो आणि चवही छान लागते. तर आपल्याला तीळ आणि जिरे भाजलेले घालून घेते. यामध्ये कोथिंबीर घालून आपण आता छान याची पेस्ट बनवून घेऊया. तर इथं बघू शकताय मसाला तयार झाला आहे. तर आता मासे आपण आता घेऊया. तर इथं मी अर्धा किलो मासे घेतले आहेत. तर आता आपल्याला हे मासे छान आता धुवून घ्यायचे आहेत. तर आता दोन ते तीन वेळा मासे धुवून घेऊया. तर आता गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तर आपल्याला झणझणीत बनवायचं आहे, तर इथं मी तीन मोठे चमचे लाल तिखट घातलं आहे आणि हे तेलामध्ये छान परतून द्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेले वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण आता पाच मिनिटं छान मीडियम गॅसवरती तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजल्यामुळे काय होतं, रसा खूप चवीला होतो. तर इथं छान मसाल्याला तेल सुटलं आहे. तर मसाल्याचा वासही खूप छान येतो. तर यामध्ये आपण आता आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथं मी एक चमचा मीठ घातला आहे. आता मसाला छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आता बाजूच्या गॅसवरती गरम पाणी ठेवलं होतं, तर हे गरम पाणी यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला रसा हवा आहे त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि त्यामध्ये आपण आता माशाचे पीस घालून घेते.
तर मासे लगेच शिजला शिजले जातात. तर आता पाच मिनटं छान आता शिजून देणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, रशाला लवकर उकळी येते आणि रसाही चवीला छान लागतो. तर इथं बघू शकताय किती मस्त कट आला आहे. तर मासा पण त्यातील शिजला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. खूप छान दिसतो रस्सा. अगदी गावाकडच्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत रस्सा तयार झाला आहे. तुम्ही नक्की भाकरीसोबत खावा. तर आता एका बाउलमध्ये खाण्यासाठी मी रस्सा घेते. खूप छान वास येतो आहे, मस्त एकदम झणझणीत झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला आहे रस्सा तर नक्की कमेंट करून सांगा. हा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका रस्सा कसा वाटला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो हा रस्सा. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप.